हे बघ रुपाली, हे तुला दोन हजार रुपये धर आणि आई, हे तुझे वीस हजार रुपये.
ठीक आहे बाळा.
हा.
अहो, मला सांगा, आईमध्ये आणि माझ्यामध्ये तुम्ही फरक का करता?
फरक म्हणजे?
दर महिन्याला तुम्ही आईला वीस हजार रुपये देता आणि मला दोनच हजार देता, असं का?
एवढंच ना? बरं, एक पाच मिनिटं थांब. आई, ते वीस हजार रुपये घेऊन ये ग.
हे धर बाळा.
असं कर, ते दोन हजार रुपये आण इकडे आणि हे वीस हजार रुपये धर. बरं, एक काम कर, आपल्या घरातल्या राशनसाठी त्यातले एक दहा हजार रुपये काढून ठेव बाजूला. आता अजून एक काम कर, लाईट बिल, दुधाचं बिल आणि मुलांच्या ट्युशनाचा खर्च असा मिळून एक पाच हजार रुपये त्यातलं दे. आता आणखी एक राहिला अगं, आईच्या दवाखान्याचा खर्च आणि मुलांचा देखील दवाखान्याचा खर्च असे मिळून एक चार हजार रुपये मला दे. हा, आता मला सांग, खाली शिल्लक किती राहिले आता?
अहो, एकच हजार राहिले.
तर आता एक काम करायचं की आपल्या घरामध्ये जेव्हा अडीअडचणी येतील त्या अडचणीच्या काळात ते एक हजार रुपये तू वापरायचे.
अहो, काय बोलताय तुम्ही? राहिले ते एक हजार रुपये आणि एक हजार रुपये मध्ये घरातल्या अडीअडचणी मी कशी भागवणार?
अगं, मग तुला काय वाटलं की सगळा घर खर्च भागून आईच्या हातात जास्त पैसे शिल्लक राहत असतील? अगं, घराचा खर्च सगळा काढला ना तर तिच्या हातात देखील हजार ते दीड हजार एवढेच पैसे शिल्लक उरतात आणि जेवढे पैसे तिच्याकडे शिल्लक राहतात ना ते सर्व पैसे ती आपल्या मुलाबाळावरच खर्च करते. अगं, आईला कधी असं वाटू नये की आता मी म्हातारी झाली आहे, आता माझ्याकडे कोण मुलं बघत नाहीत, मला घर खर्चाला पैसे देत नाहीत, हे असं दुःख तिला वाटतंय. आणि तिला एकटं असं कधी वाटू नये. तिला वाटावं ह्या सगळ्या घराची मी अजून देखील मालकीण आहे, म्हणून मी तिच्या हातात हे पैसे देत असते. आणि हो रुपाली, अगं आईनंतर या घराची मालकीन तूच होणार आहे ना?
का रे बाळा, हिशेबात काय घोळ झालाय का?
अगं काय नाही आई, रुपाली असं म्हणत होती ना की तुला जे मी वीस हजार रुपये देतो ना ते वीस हजार रुपये.
अहो, कमीत कमी. अहो, मी काय म्हणते, तुम्ही जे आत्याला वीस हजार रुपये घर खर्चण्यासाठी देता ना ते खूप कमी आहेत. वीस हजारामध्ये घर खर्च भागवणे खूप कठीण आहे. म्हणून मी काय म्हणते, माझे जे दोन हजार रुपये आहेत ना ते तुम्ही आत्याला द्या.
अगं सुनबाई, ही दोन हजार मला कशाला देते? तुला पण काय तर घर खर्च असतंय, राहू दे, ठेवून घे तुझ्याकडं.
अहो आत्या, राहू द्या तुमच्याकडंच. ज्यावेळेस मला लागतील ना त्यावेळेस मी तुमच्याकडनं मागून घेईन.
मंडळी, आई वडिलांना जर सुखात ठेवायचं असेल तर घराचा कारभार हा त्यांच्या हातातच ठेवा, बरोबर ना मंडळी?